शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, गावामध्ये आता बऱ्याच ठिकाणी समजा मित्र कंपनीमध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये चर्चा सुरू असते. अगर आपण समजा दर्शनाला ह्याला मारुतीला गेल्याच्या नंतर तिथं बसण्यात येतं आहे ना, बसण्याच्या आल्याच्यानंतर शेतकरी मित्राची शेतकरी बांधवाची चर्चा असते की बाबा पाऊसच नाही, आणि अक्षरशः पाऊसच नाही बरं का, पाऊसच नाही, मग आवताची पाळी समजा कशाला टाकायची. अगर समजा हे कापूस आहे, आता कापसाचं पीक आहे, कापसाच्या पिकाला समजा उगाचच काय समजा चकरा मारायच्यात, पाळी टाकायची कशाला, त्याचा जारवा कशाला तोडायच्या, म्हणजे असंख्य प्रश्नावर चर्चा चालत असते. तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, लक्षात घ्या. पाऊस आणि निसर्ग समजा किती बी असू द्या, त्यांनी जर ठरवलं का निसर्गाची बराबरी कोणीच करीत नाही, एक अर्ध्या एक तासामध्ये चौकड पाणीच पाणी होईल. मात्र शेतकऱ्याचं काम आवरणार नाही ना, शेतकऱ्याचं काम हे बारा महिने चालूच असतंय. आणि पाऊस असो नाही तर नसो, शेतीचे काम आपल्याला करावंच लागत असते. कारण कशामुळं की एक तर मजुराची आपल्याला अडचण येते, एक तर वेळेवर कामं होत नाहीत, आणि बैल फिलं समजा कमी असल्यामुळं त्याचा बी आपल्याला प्रश्न उद्भवतोय. मग ह्या जे समजा अगोदर टाईम आहे त्या टायमामध्ये विचार करून हे करून सर्व गोष्टी लक्षात घेऊन थोडं थोडं जसं होईल तसं आपल्याला काम पार पाडावं लागत आहे. आता हे जे कापसाचं क्षेत्र आहे का, हे कापसाचं क्षेत्र तुम्ही बघू शकता, कापूस अतिशय छान छान आहे, कापूस एक नंबर आहे. पण ह्या कापसामध्ये आता पाळी घातलेली नाही, आपण पाळीचं काम चालू केलेलं आहे. तर पाळीच्या अगोदर कसं आहे आणि पाळी टाकल्याच्या नंतर कसं आहे ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता तुम्ही बघू शकता तर ह्या आपल्या शेतामध्ये तण किती झालेलं आहे. आता ही भवाळी, ही भवाळी आज बघा, आज दिसायला एक बोट भरच आहे, बोटापेक्षा थोडी जास्त आहे. पण जर ह्याला जास्त जाऊ द्या, पण एक पेंड वालता जरी पाऊस पडला का ते तुम्हाला सांगतो, माणूस म्हणताय ना ते याजाला झोप नसती, तसं तणाला बी झोप नाही. बघता बघता हे तण आहे का आता हे बावच्या, हे बघ हे बावच्या गवत आहे, बघता बघता हे गवत कुठं जाईन आणि काय होईन सांगता येणार नाही. आता उदाहरणार्थ समजा हे आपली तर आऊत सुरू आहे, आज जर आमच्याकडे समजा पंधराशे रुपये रोजगार आहे, बाराशे पंधराशे हजार रुपये रोजगार आहे. तुमच्या इकडे किती एक कमेंट करून नक्की सांगा, हजार बाराशे रुपये रोजगार आहे. आता हे आऊत जे चालायले का हे कमीत कमी आज एक दीड दोन हे तीन एकरची पाळी घेणार आहे, हे म्हणजे पंधराशे रुपये धरा समजा, पंधराशे रुपयामध्ये तीन एकरची पाळी घेणार आहे. हे जर गवत हात हात झालं, अगर फुटफुट झालं, त्या गवताला मेसणार आहे का आवताला? मग आज वापसा कंडिशन आहे जमिनीमध्ये, पाळी बी व्यवस्थित पडायली. मग गवत जास्त झाल्याच्या नंतर तीन एकर होणार आहे का? नाही होणार. मग हे जे पंधराशेचं काम आहे का, हे पंधराशेचं काम तीन हजार दिले तरी होत नाही. आणि पुन्हा आता हे जे आपले आवतावाले जे मित्र आहेत ना, ह्यांच्याकडे घरीच काम खूप आहे, काम बी खूप आहे, त्यांच्याकडे जमीन बी जास्त आहे. मग ते काय म्हणणार शेतकऱ्याला की बाबा मी येईन, नाही तर तुमचं तुम्ही काम करून घ्या, माझं काय येऊस तर खरं नाही. कारण कशामुळं की मलाच माझ्या घरच्या वावरामध्ये खूप काम आहे, माझं येणं होत नाही. मग आपल्याला जे किरायाने आवत लावायचे का त्या आवतात बी काय होतो, आपण आरबळतो. आता इथं बघू शकता, हे बघा हे हागऱ्याचा घोळ आहे, हे बघा, हे बघा ही पेटारी, हे बघा ही भवाळी. इतकं गवत आहे म्हणताना तुम्हाला सांगतो की जसं काय गवताचं बी का आणून आपण फेकलंय. आता उन्हाचा तडका पडलेला आहे, पाऊस नाही मान्य आहे मला, पण रानात एकदम वापसा कंडिशन आहे. आणि जी पाळी टाकायची का, पाळी उभाट्या टाकायची गरज नाही, त्याच्यावर दगड ठेवायची गरज नाही, काय नाही. खुरू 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 आपण खुरपं कसं चालतंय त्या खुरप्यावानी फक्त पासावून माती घ्यायचं काम आहे. आणि जर आवता मागं जर खास जर चालणारा माणूस असला का चालायचंच काम आहे. वसन सध्या अतिशय कमी प्रमाणात लागतंय. तर चार चार पाच पाच एकर बैल जर चांगले असले का ह्या बैलावानी चार चार पाच पाच एकर पाळी होऊ शकते. मात्र हे काम आहेत का करावं लागत आहेत. आता हे जर काम नाही केलं, एक चार आठ दिवस गेल्याच्या नंतर हे पूर्ण रान कडक येणार, कडक, आणि त्याला पडणार भगळी. आणि भगळी पडल्याच्या नंतर त्या भगळीतून पुन्हा हवा खाली जाणार, जमिनीमध्ये पास होणार आणि जास्तच रान कोरडं पडणार. आता पाळी घातल्याच्या नंतर पूर्ण भगडी बुजात्यात, तणाचा बी नायनाट होत आहे. आता हे बघा, हे ह्याला बहुतेक बिलाईत म्हणतात वाटतं बघा, ह्याला काय आहे काट येते. आता किती गवत आहे हे, काट येते आणि वरी फुलं येतात. मला का पक्कं नाव माहीत नाही, तुम्हाला माहीत असलं तर कमेंटमध्ये नाव लिहा त्याचं. आता इकडं रान बघा, आताच्या आताच हात फिरीन तिथं जे लक्ष्मी म्हणतात का ते अशाच कामाला म्हणतात बरं का. आता ह्या ह्याच्यात बघू शकता तर राहिले का काहीतरी. आणि दादानी हुशार दादा आवतावाले त्यांनी मोठी पास आणलेली, पूर्ण रान काळं होत आहे, पार त्याच्या बुडामध्ये माती जाती, हे की असा वरम तयार होत आहे. आता बघा हे कापूस कसा दिसायला आहे, तेच कापूस आहे हा. इकडं बघा, अगोदर ह्याच्या अगोदर जे दाखविले का त्याच्यामध्ये असा कापूस कुठं दिसत होता, कतई दिसत नव्हता. मग जे पैसे खर्चाचे तर आपल्याला किराणे आवत लावायला, ते पैसे खर्चिलेले बी काही वाटत नाही. पूर्णपणे शंभर टक्के काम आपलं पैशाचं काम वसूल झाल्यावानी वाटतंय. आणि जमिनीची बी मशागत होती. पाऊस तर काय आज ना उद्या येणारच आहे, कारण निसर्गालाच परमेश्वरालाच भगवंतालाच त्याची काळजी की शेतकरी जगला पाहिजे, कारण जगाचा पोशिंदा शेतकरी, शेतकरी जगला तर देश जगन. आता बघू शकता तुम्ही, हे बघा गच रान भरलेलं आहे ते, आणि इकडे क्लिअर कट रान झाले. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंटमध्ये जरूर लिहायला विसरू नका. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद, राम राम.